निधी आलेला आहे. तर आपल्याला फक्त इतकाच प्रश्न आहे, सर्व सामान्य जनतेला इतकाच प्रश्न पडतोय की हा जो तीन हजार कोटीचा निधी आहे, तर बांधवांनो मंगळवेढा तालुक्यामध्ये आपल्याला अठ्ठ्याहत्तर गावं आहेत आणि पंढरपूर तालुक्यामध्ये आपले वीस गावं आहेत. तर हे वीस आणि हे हे अठ्ठ्याहत्तर मिळून अठ्ठ्याण्णव, जवळपास शंभर गावं झाले. आणि जर शंभर गावामध्ये तीस तीन हजार कोटीचा निधी म्हणजे प्रत्येक गावाला एक तीस कोटीचा निधी मिळाला पाहिजे, एक अंदाजित असं एक इकॉनॉमिक्स याच्या मागे आहे. आणि जर तीस कोटीचा जर निधी प्रत्येक गावासाठी जर मिळाला आणि प्रामाणिकपणे तो धर्तीवरती उतरला तर या सर्व गोरगरीब जनतेला समजण्यासारखी गोष्ट आहे की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग हे नंदनवन झालेलं नाही हे आपल्याला दिसत असेल तर आपल्याला विचार करायची वेळ आहे बंधूंनो की हा जो निधी आहे हा निधी खरोखर धर्तीवरती आलेला आहे का आला नसेल तर तो निधी कुठं गेलेला आहे याचं पडताळणी आणि आकलन करण्याची वेळ ही मंगळवेढा पंढरपूरकराच्या स्वाभिमानी जनतेच्या समोर आहे. आणि दुसरं कसं आहे, अजून एक कॅन्डिडेट आपल्या समोर उभा आहे, तर त्यांना कसं आहे, त्यांना वडिलांच्या जीवावरती आमदार बनायचं आहे. असं कुठेही आपण सर्वसामान्य जनता असं विचार करू शकत नाहीये. आपण आपल्या मुलाला काय करत असतो, वेगळं चांगलं असं उच्च शिक्षित बनवतो, त्याला पायावरती स्वतःच्या पायावरती उभं करून आपण स्वाभिमानी जीवन जगलं पाहिजे यासाठी आपण आयुष्यभर धडपडत असतो. आपलं घरदार ज्या शेत जमिनी विकून आपल्या मुलाला एज्युकेशन देण्याचा आपण बघत असतो आणि हे एज्युकेशनाच्या मार्फत एज्युकेशन देऊनच त्याला त्याच्या पायावरती उभं झालं पाहिजे अशा प्रकारचं संकल्पना घेऊन आपण आयुष्यभर झटकत झडत असतो. आणि या आयुष्यभराच्या कमाईतून आपण हे शिक्षणातून मूल उभं करतो आणि स्वाभिमानाचं जीवन जगलं पाहिजे हे आपण समाजाला एक द्योतक आणि दिशा दर्शवण्याचं काम आपण गोरगरीब जनता या ठिकाणी करत असतो. पण एक उमेदवार असा आहे की त्यांचा त्यांना भावनिक होऊन वडिलांच्या जीवावरती आमदार बनायचं आहे आणि दुसऱ्यांचा अशी परिस्थिती आहे की आतापर्यंत मी इकॉनॉमिक्स तुमच्या समोर मांडलेला आहे. बंधूंनो, डोणज गावामध्ये मी सांगू इच्छितो आहे, मी डोणजचा नागरिक आहे. डोणज गावामध्ये सतरा कोटीचा निधीचा बॅनर लागलेला आहे. तर त्या बॅनरवरती बंधूंनो मंजुरीची कामं डोणज भालेवाडी नंदूर हा जो रोड आहे सात कोटी मंजुरीचा रोड आहे, नऊ कोटी मंजुरीचा रोडचा त्या त्या ठिकाणी नमूद केलेला आहे त्या बॅनरवरती. पण हा रोडचं नारळ सुद्धा फोडलेलं गेलं नाही ना कुठल्याही कामाची कुठली हे झालेलं नाही. आणि दीड पावणे दोन वर्ष हे झाल्यामुळं ते जर व्हायला पाहिजे होतं तर करायचीच होते तर ते काम झालं पाहिजे. त्याचप्रमाणे भालेवाडी डोणज आणि मरवड्याचा जो रोड आहे त्या रोडमध्ये रोडचं जे काम आहे ते दोन कोटी मंजुरी आहे, तोही रोड कुठल्या पद्धतीचा झालेला नाही आहे. आम्हाला जाण्यासाठी त्रास होतो, आम्ही असं ते कागदच्या मार्गे असं होतो.
आणि पंचवीस लाखाचा एक थोडाफार निधी तुटपुंजी निधी जो झालेला आहे त्या रोडची ही अवस्था आहे आता सध्या. तो रोड बोर्ड लावण्याच्या आधीच तर धुळपाक झालेला आहे, हे सर्वजणांनी पाहू शकतात. आणि आमदार साहेबांना पाहिजे तर त्या रोडला एकदा जाऊन चेक करून त्याचं करून घ्यायला, आकलन करून घेतलं पाहिजे. तर महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी आकलनाची लढाई आहे, स्वाभिमानानं मतदान करण्याची वेळ आहे बंधूंनो. तर त्यासाठी शेजारीच असलेल्या आपल्या लवंगी.